सुविधाताई गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये लेक्चरर होत्या. त्यांना काहीच मूलबाळ नव्हतं. त्या त्यांच्या आयुष्याच्या या टप्प्यात येऊन पोहोचल्या होत्या जिथे त्यांच्याकडे त्यांच्या नवऱ्याशिवाय दुसरा कोणताच आधार शिल्लक नव्हता. थोड्याच कालावधीत त्या त्यांच्या नोकरीवरून रिटायर झाल्या आणि त्या गव्हर्नमेंट नोकरीमधून रिटायर झाल्यानंतर मिळणारे पैसे घेऊन त्या त्यांचं पुढील आयुष्य घरामध्येच घालवू लागल्या. सुविधाताई खूपच कोमल आणि साध्या स्वभावाच्या होत्या, तर दुसरीकडे त्यांचा नवरा देखील त्यांच्याप्रमाणेच खूप चांगल्या स्वभावाचा होता. आजपर्यंत दोघांमध्ये कोणत्याच गोष्टीवर भांडण झालं नव्हतं. ते दोघे एकमेकांना अगदी इज्जतीने हाक मारायचे. त्यांना मूलबाळ नाही याची उणीव त्यांना या आयुष्याच्या टप्प्यात येऊन जाणवू लागली होती. एके दिवशी सुविधाताई त्यांच्या नवऱ्याला बोलू लागल्या, आपण एखादं मूल दत्तक घेतलं तर? आधी तर मी नोकरी करण्यामध्ये व्यस्त होते, त्यामुळे हे समजलंच नाही. तिथे शिकणाऱ्या मुलांना माझंच मूल समजून मी त्यांच्यावर लक्ष ठेवायचे, त्यांच्यासाठी कष्ट घ्यायचे. परंतु आता मी घरामध्ये एकटीच राहते. हे घर तर मला जणू काही खायलाच उठतं. सारखं सारखं भूतकाळ आठवतो. तेव्हा एक चूक मनाला खूप बोचते की काश जर मी ही चूक केली नसती तर आज मला देखील अपत्य असतं आणि मग मला या अशा वयामध्ये मुलासाठी तरसावं लागलं नसतं. उलट आतापर्यंत तर देवाने आपल्याला नातू नात यांचा देखील आनंद दिला असता. आपलं आयुष्य अगदी आरामात व्यतीत झालं असतं. सुविधाताईंनी जेव्हा आपल्या नवऱ्याला विजयला हे सांगितलं तेव्हा त्यांनी एक दीर्घ श्वास घेतला, हसून स्वतःच्या बायकोकडे पाहू लागले आणि मग बोलू लागले, तुला विश्वास आहे की तू जो विचार करतेस तसंच झालं असतं? आजपासून कित्येक वर्षांपूर्वी जेव्हा सुविधाताई आणि विजयच्या लग्नाला 1 वर्ष झालं होतं तेव्हा सुविधाताई गरोदर होत्या. काही महिन्यांनंतर त्यांना ही बातमी मिळाली की त्या एका मुलाला जन्म देणार आहेत. एके दिवशी त्यांची तब्येत खराब होती, परंतु तरी देखील त्या कॉलेजला शिकवण्यासाठी निघून गेल्या. रस्त्यामध्ये त्यांचा ॲक्सिडेंट झाला. विजयरावांनी त्यांना त्या दिवशी सुट्टी घ्यायला सांगितली होती, परंतु त्यांनी कॉलेजला जाण्याला प्राधान्य दिलं आणि मग अशा प्रकारे त्यांच्यासोबत हा अपघात झाला होता. त्यांचा जीव तर वाचला होता, परंतु त्यांचं मूल या जगातून निघून गेलं होतं आणि मग त्यानंतर काही प्रॉब्लेम्समुळे त्या पुन्हा आई होऊ शकल्या नाही. ठीक आहे, जाऊ दे. विजयरावांनी दीर्घ श्वास घेऊन सुविधाताईंना सांगितलं की आपल्या भविष्यात काय होणार आहे हे आपल्या देवाला चांगलंच ठाऊक आहे. जर खरंच आपल्यासाठी आपलं मूल चांगलं असतं, लाभदायक असतं तर देवाने आपल्याला नक्कीच मूल दिलं असतं. काय माहीत तेच मूल जेव्हा मोठं झालं असतं तेव्हा त्याने आपल्याला खूप दुःख आणि त्रास दिला असता तर? त्यामुळेच कदाचित देवाने आपल्याला मूल दिलं नाही. नवऱ्याचं हे बोलणं ऐकून सुविधाताई गप्प बसल्या. आयुष्यातले काहीच वर्ष तिने विजयसोबत घालवले होते. जेव्हा एके दिवशी विजयरावांच्या डोक्यात पॅरालिसिसचा अटॅक आला. सुविधाताई घरात एकट्याच होत्या. अर्ध्या रात्री नवऱ्याची ती वाईट अवस्था पाहून ती टेन्शनमध्ये आली, रडू लागली, किंचाळू लागली. तिला काही समजतच नव्हतं की इतक्या रात्री तिने कोणाला आवाज द्यावा, कोणाला बोलवावं, कोण आहे जो यावेळेला येऊन तिला मदत करणार होता.
तीच वेळ होती जेव्हा त्यांना मूल नसल्याची कमी प्रकर्षाने जाणवली होती. त्यांनी थरथरत्या हाताने ॲम्ब्युलन्सला फोन केला. ॲम्ब्युलन्स जेव्हा आली तेव्हा विजयरावांना दवाखान्यात पोहोचवलं गेलं आणि तेव्हापर्यंत खूप उशीर झाला होता. विजयराव हे जग सोडून गेले होते. ही बातमी एखाद्या आभाळाप्रमाणे सुविधाताईवर कोसळली होती. त्या या जगामध्ये पूर्णपणे एकट्या राहिल्या होत्या. त्या सेल्फ सफिशियंट अशा होत्या, परंतु या अशा प्रकारे या वयामध्ये त्यांच्या नवऱ्याने त्यांना असं सोडून जाणं हे त्यांच्यासाठी खूपच त्रासदायक होतं. काही दिवस तरी शेजारी आणि दूरचे नातेवाईक त्यांच्याकडे येऊन त्यांना धीर देत होते. काही नातेवाईकांनी तर हे देखील सांगितलं, सुविधाताई तुम्ही आमच्यासोबत आमच्या घरी राहा. परंतु सुविधाताईंनी नकार दिला. त्यांच्याजवळ त्यांचं स्वतःचं घर होतं, स्वतःची पेन्शन होती, बँक बॅलन्स होता, नवऱ्याची संपत्ती होती आणि हे सर्व काही त्यांच्यासाठी पुरेसं होतं. त्यांनी जाण्यासाठी नकार दिला. बोलू लागला की मी माझी जबाबदारी स्वतः उचलू शकते. हळूहळू सर्वजण पुन्हा एकदा त्यांच्या त्यांच्या आयुष्यात व्यस्त झाले. तर सुविधाताई मात्र स्वतःच्या घरामध्ये एकट्याच राहू लागल्या. पूर्ण पूर्ण दिवस घरामध्ये बसून त्यांना ते घर खायला उठायचं. त्यांनी स्वतःला सांभाळलं. विचार केला की माझ्याजवळ भलेही पैशांची काही कमी नाही, परंतु असं घरात बसून स्वतःला डिप्रेशनचा शिकार मला व्हायचं नाही. दुसऱ्या दिवशी सुविधाताईंनी विचार केला की त्या घराशेजारी असलेल्या एका प्रायव्हेट स्कूलमध्ये मुलांना शिकवायला सुरुवात करतील, जेणेकरून त्या मुलांना पाहून त्यांचं मन रमेल. दुसऱ्या दिवशी तिने हा विचार केला, परंतु जेव्हा त्या शाळेत गेल्या आणि जेव्हा त्यांनी सुविधाताईंचं शिक्षण पाहिलं तेव्हा ते बोलू लागले, तुम्ही आमच्या प्रायमरी शाळेत नको तर आमच्या दुसऱ्या ब्रांचमध्ये शिकवा. तुमच्याजवळ जितकं शिक्षण आहे त्या शिक्षणाची आमच्या मुलांना खूप गरज आहे. सुविधाताईंना देखील काहीच प्रॉब्लेम नव्हता. ती शाळा इथून थोडी दूर होती, परंतु त्यांच्याजवळ स्वतःची गाडी होती. त्या स्वतः ड्राईव्ह करू शकत होत्या. त्यामुळेच रोज 50 मिनिटे प्रवास करून त्या शाळेत ये जा करू लागल्या. हळूहळू मुलांसोबत राहून त्यांचं मन रमू लागलं. परंतु एके दिवशी जेव्हा मार्चच्या रखरखत्या उन्हात भर दुपारी जेव्हा त्या मुलांना शिकवून घरी परत येत होत्या तेव्हा त्यांच्या गाडीचा टायर पंक्चर झाला. त्यांनी एकदमच झटक्यात गाडी थांबवली. जेव्हा गाडीतून खाली उतरल्या तेव्हा पाहिलं तर टायरमधील हवा निघून गेली होती. आसपास नजर फिरवली तेव्हा तो एक सुनसान परिसर होता. आसपास वाळूची जमीन होती. दूर दूरपर्यंत दगड होती आणि छोट्या छोट्या टेकड्या होत्या. त्या मार्चच्या रखरखत्या उन्हात तर सावलीसाठी कोणतं झाड देखील नव्हतं. झाडावरची पानं देखील त्या उन्हामुळे करपली होती. तिथे ती कोणालाही मदतीसाठी आवाज देऊ शकत नव्हती. सुविधाताईंना खूपच टेन्शन आलं. आसपास नजर फिरवली तेव्हा खूप साऱ्या गाड्या, बाईक ये जा करत होत्या. सुविधाताईंनी विचार केला की त्यांच्याकडून मदत घेते. स्वतःच्या गाडीला रस्त्याच्या कडेला उभं करून त्या हाताने इतर गाड्यांना हात करू लागल्या. परंतु प्रत्येकजण फुल स्पीडने त्यांना दुर्लक्षित करून तिथून निघून जात होता. कोणीही सुविधाताईंकडे लक्ष देत नव्हता. सर्वजण आपापल्या कामांमध्ये आणि स्वतःच्या ठिकाणापर्यंत पोहोचण्यामध्ये बिझी होते.
हे पाहून सुविधाताईंना खूपच टेन्शन आलं. त्या कधी गाडीमध्ये येऊन बसायच्या तर कधी पुन्हा गाडीच्या बाहेर यायच्या, कारण की ते रखरखतं ऊन त्यांच्या डोक्यावर परिणाम करत होतं आणि त्यात त्यांचं वय देखील खूप जास्त होतं. त्यामुळे त्या इतकं रखरखतं ऊन आणि गरमी सहन करू शकत नव्हत्या. खूपच नाजूक शरीराच्या त्या होत्या. परंतु तिथे उभं राहून त्यांना 2 तास निघून गेले होते, परंतु कोणीही त्यांच्यासाठी थांबलं नाही. ऊन असं होतं जणू काही जीवच घेईल. जेव्हा शेवटचा प्रयत्न करण्यासाठी सुविधाताई गाडीतून खाली उतरल्या आणि हात करून गाडी थांबवू लागल्या, तेव्हा दुरून एक टॅक्सी येताना त्यांना दिसली. टॅक्सी खूप जुनी होती. बोनटवर गंज लागलेला होता आणि तुटलेला समोरचा आरसा पाहून कोणीही अंदाज लावू शकत होता की ती टॅक्सी खूप जुनी आहे. सुरुवातीला तर टॅक्सी खूप वेगाने तिथून जात होती, परंतु जेव्हा सुविधाताईंना तिथे उभं असलेलं पाहिलं तेव्हा ती टॅक्सी पुन्हा रिव्हर्स आली आणि येऊन सुविधाताईच्या जवळ उभी राहिली. त्या टॅक्सीमध्ये एक तरुण बसलेला होता, ज्याचं वय 24 ते 25 वर्ष होतं. सुविधाताईंना असं उभं असलेलं पाहिलं तेव्हा लगेचच गाडीतून खाली उतरला. सुविधाताईंचे सगळे कपडे घामाने भिजले होते. चेहरा होता की जो उन्हामुळे लाल लाल पडला होता. उन्हामुळे त्यांची अवस्था खूपच खराब झाली होती. त्या मुलाने सुविधाताईकडे पाहिलं आणि बोलू लागला, काय झालं मॅडम, तुम्ही इथे का उभे आहात? काही प्रॉब्लेम आहे का? सुविधाताईंनी देवाचे आभार मानले आणि मग त्या मुलाला बोलू लागल्या, बेटा, माझ्या गाडीचा टायर पंक्चर झाला आहे आणि माझ्यामध्ये इतकी ताकद नाही की मी त्या गाडीचा टायर चेंज करू शकेन. खरं सांगू का तर यापूर्वी आधी मी असं कधीही काम केलं नाही आणि नाही यापूर्वी कधी माझ्यासोबत हा असा काही प्रॉब्लेम झाला आहे, नाहीतर मी या गाडीला गॅरेजमध्ये घेऊन गेले असते. तू माझी मदत करू शकतोस का? ते बोलणं ऐकून तो मुलगा हसला आणि म्हणाला की तुम्ही काळजी करू नका मॅडम, तुम्ही माझ्या गाडीत बसा, तिथे पाणी देखील आहे, काळजी करू नका, ते पाणी उष्ट नाही, तुम्ही पाणी प्या, सावलीत बसा, तेव्हापर्यंत मी तुमच्या गाडीचा टायर चेंज करतो. सुविधाताईंनी त्या मुलाचं बोलणं ऐकलं आणि त्याच्या गाडीत बसल्या. गाडीमध्ये थंड पाण्याची बाटली होती. नक्कीच तो मुलगा ती बाटली त्याच्या घरून घेऊन आला होता. थंड पाणी पिऊन जणू एका क्षणात सुविधाताईंना शांतता मिळाली होती. पाणी पिऊन शरीरात जीव आला होता. एक नजर त्यांनी समोर असलेल्या मुलावर टाकली, जो इतक्या उन्हामध्ये रस्त्याच्या कडेला बसून त्यांच्या गाडीचा टायर लावत होता. तिथे अजून सारे लोक होते, परंतु फक्त हाच होता जो त्यांच्यासाठी थांबला होता आणि त्यांची अडचण समजून घेतली होती. काही विचार करून सुविधाताईंनी स्वतःच्या पर्समध्ये पाहिलं तेव्हा त्यावेळेला त्यांच्याजवळ 20,000 रुपये होते. काही विचार केला आणि मग स्वतःसोबत बोलू लागल्या, का नाही मी या मुलाला बक्षिसाच्या रूपात 10,000 रुपये द्यावे? दिसायला तर अगदीच गरीब वाटतोय. त्याच्या कपड्यांवरून आणि अवतारावरून हे अगदी स्पष्ट दिसतंय की तो एका गरीब घरातला मुलगा आहे. त्यामुळे त्याची मदत केली तर आणि बक्षिसाच्या रूपात त्याला हे पैसे दिले तर? सुविधाताई विचार करू लागल्या आणि मग त्या 10,000 रुपये वेगळ्या करू लागले. आणि मग जसा तो मुलगा गाडीचा टायर चेंज करून आला तेव्हा सुविधाताई त्याच्या गाडीतून खाली उतरल्या.
मुलगा बोलू लागला, मॅडम, तुमच्या गाडीचा टायर चेंज झाला आहे, तुम्ही अगदी बेफिकर होऊन तुमच्या घरी जाऊ शकता. हे ऐकून सुविधाताईंनी त्याचे आभार मानले आणि मग त्यांच्याजवळ असलेले 10,000 रुपये त्याच्या पुढे केले. पैसे पाहून तो मुलगा एका क्षणासाठी हडबडून गेला. बोलू लागला, हे पैसे कशासाठी? सुविधाताई बोलू लागल्या की इथून खूप सारी लोकं गेली, परंतु एक तूच होतास ज्याने माझी मदत केलीस, त्यामुळेच माझ्याकडून तुला एक छोटंसं बक्षीस. तो मुलगा हसला आणि बोलू लागला, नाही, तुम्ही माझ्याबद्दल इतका विचार केला तितकंच पुरेसं आहे. मी तुमच्याकडून हे पैसे नाही घेऊ शकत. खरं तर माझ्या आयुष्याचं एकच ध्येय आहे, मला फक्त लोकांची मदत करायची आहे, ते देखील कोणत्याही लालसेशिवाय आणि कोणत्याही स्वार्थाशिवाय. आणि तुम्ही त्या पहिल्या नाहीत ज्यांची मी ही अशा प्रकारे मदत केली आहे. विश्वास ठेवा, त्यांनी देखील तुमच्याप्रमाणेच माझ्यापुढे पैसे केले होते, परंतु मी कोणाकडूनही माझ्या या पुण्याचा मोबदला घेत नाही. उलट याचा मोबदला मला माझ्या देवाकडून पाहिजे. असं बोलून तो मुलगा तिथून निघून गेला. त्या मुलाचं ते बोलणं ऐकून सुविधाताई खूपच प्रभावित झाल्या. इतक्या चांगल्या संस्काराचा मुलगा त्यांनी आयुष्यात याआधी कधीही पाहिला नव्हता. त्यांनी दीर्घ श्वास घेतला आणि विचार करू लागल्या की नक्कीच त्या मुलाचा सांभाळ करणारी आई खूप इमानदार आणि मोठ्या मनाची असेल. सुविधाताई मनातल्या मनात त्याला आशीर्वाद देऊ लागल्या आणि मग स्वतःच्या गाडीत बसून घरी निघून आल्या. त्या घरी येऊन आराम करण्यासाठी खोलीत गेल्या, परंतु सारखं सारखं त्या मुलाचे ते शब्द त्यांच्या डोक्यात फिरत होते. तो मुलगा जे बोलला होता ते शब्द सारखे सारखे त्यांच्या डोक्यात फिरत होते, जो त्यांना सांगत होता की मी कोणत्याही स्वार्थाशिवाय लोकांची मदत करतो आणि मग त्याचा मोबदला मला माझ्या देवाकडून घ्यायचा आहे. हे ऐकून सुविधाताईच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. त्यांचं मन झालं की त्यांनी देखील हे असं पुण्य करावेत आणि त्या मुलाने तर त्यांच्याकडून पैसे देखील घेतले नव्हते. इतकंच काय, तर सुविधाताई जबरदस्तीने पैसे देऊ इच्छित होत्या, परंतु त्याने ते पैसे घेण्यासाठी नकार दिला आणि तिथून निघून गेला. याचा विचार करून सुविधाताईच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या शाळेमध्ये शिकवत होत्या तेव्हा मुलांना शिकवताना अचानकच स्टाफ रूममधून जोरजोरात आवाज येऊ लागली. शाळेची मुख्याध्यापिका कोणत्या तरी गोष्टीवर भांडत होती. सुविधाताईंना मुलांना शिकवण्यामध्ये डिस्टर्ब होत होतं. काही विचार करून त्या त्या क्लासरूममधून बाहेर आल्या. जेव्हा त्यांनी स्टाफरूममध्ये डोकावून पाहिलं तेव्हा मुख्याध्यापिका रागानेच त्यांच्यासमोर असलेल्या मुलीला ओरडत होत्या. काही विचार करून सुविधाताई चालत चालत त्यांच्याजवळ गेल्या आणि विचारू लागल्या, काय झालं मॅडम, काय चाललं इकडे? तेव्हा शाळेची मुख्याध्यापिका खूपच रागात बोलू लागली, बघा ना सुविधाताई, ही मुलगी मागच्या 3-4 दिवसांपासून सारखं माझं डोकं खराब करण्यासाठी इथे येते आणि मी हिला इतक्या चांगल्या पद्धतीने समजावलं आहे की आम्हाला कोणत्याच प्रकारच्या शिपाईची गरज नाही. आमच्या शाळेमध्ये खूप सारे शिपाई आधीपासूनच आहेत, परंतु ही सारखं सारखं हट्ट करते की मला काम पाहिजे, मला कामाची गरज आहे, मला काम पाहिजे. आता मी हिला कोणत्या शब्दात समजावू की आमच्या इथे शिपायांची काहीच गरज नाही.
हां, जर तुला फ्रीमध्ये काम करायचं असेल तर कर, परंतु आमच्याकडून कोणतीच अपेक्षा ठेवू नकोस. मुख्याध्यापिकेचं ते बोलणं ऐकून सुविधाताईंनी जेव्हा समोर उभ्या असलेल्या मुलीकडे पाहिलं तेव्हा तिने तिची नजर, तिची मान शर्मेने खाली झुकवली होती आणि डोळ्यातून अश्रू वाहत होते. हे पाहून सुविधाताईंचं मन विरघळू लागलं. त्या मुलीचं वय जवळपास 19 ते 21च्या आसपास असेल. सावळ्या रंगाची मुलगी होती, परंतु नाकीडोळी अगदी सुंदर होती. अंगावर व्यवस्थित ओढणी घेऊन स्वतःचं शरीर झाकलेलं होतं. कपडे देखील ठीकठाक घातले होते. तेवढ्यातच सुविधाताईंची नजर तिच्या पोटाकडे गेली, जे थोडंसं वाढलेलं होतं. ओढणी देखील जरा पुढे असल्याची जाणवत होती. जणू काय ती 6-7 महिन्याची गरोदर आहे. सुविधाताई त्या मुलीला अगदी निरखून पाहू लागल्या. तेवढ्यातच मुख्याध्यापिका बोलू लागली, आता बघा ना, ही मुलगी गरोदर देखील आहे. जर उद्या काही जास्त कमी झालं तर काय करायचं? या सगळ्यात उगाचच आपल्या शाळेची बदनामी होईल. परंतु ही मुलगी मात्र ऐकायला तयारच नाही, समजून घ्यायला तयारच नाही. ती मुख्याध्यापिका अजून त्या मुलीचा अपमान करेल याच्या आधी त्या मुलीने हात जोडले आणि माफी मागत बोलू लागली की मला माफ करा, तुमचे खूप खूप आभार, मी आणखी कुठेतरी नोकरी शोधते. ती मुलगी तिच्या डोळ्यातील अश्रू पुसत तिथून जाऊ लागली. परंतु सुविधा त्यांच्या मनामध्ये काहीतरी झालं आणि मग त्यांना एकदमच तो मुलगा आठवला, जो कोणत्याही स्वार्थाशिवाय त्यांची मदत करण्यासाठी थांबला होता, त्यांची मदत केली होती. त्यामुळेच सुविधाताईंनी विचार केला की त्या देखील त्या मुलीला असं जाऊ देणार नाही, उलट तिची काहीतरी मदत करतील. ती मुलगी शाळेच्या बाहेर निघून गेली होती. सुविधाताई लगेचच तिच्या मागे मागे गेल्या आणि तिला अडवलं. ती मुलगी सुविधाताईच्या आवाजावर लगेचच थांबली होती. डोळ्यातून सारखे अश्रू वाहत होते. बोलू लागली, काय झालं बाई, काही सांगायचं आहे का? सुविधाताईंनी त्या क्षणी त्यांच्या पर्समधून एक कार्ड काढलं आणि तिला दिला आणि बोलू लागला की यामध्ये माझ्या घराचा ॲड्रेस आहे. सध्या तरी मी इथे शिकवत आहे, परंतु आज तू संध्याकाळी माझ्या घरी मला भेटायला ये. त्या मुलीने सुविधाताईंचे आभार मानले आणि तिथून निघून गेली. सुविधाताई देखील आतल्या आत निर्धास्त झाल्या होत्या. त्यांनी पुन्हा एकदा मुलांना शिकवायला सुरुवात केली आणि मग शिकवल्यानंतर जेव्हा त्या त्यांच्या घरी पोहोचल्या तेव्हा खूपच थकलेल्या होत्या. फ्रेश झाल्यानंतर 5 तर केव्हाच वाजून गेले होते. आता 6 वाजणार होते. इतक्यात त्यांच्या खोलीच्या दारावर टकटक झाली. कामवाली दरवाजा वाजवत होती. सुविधाताईंना बोलू लागली, कोणी मुलगी आली आहे तुम्हाला भेटायला. सुविधाताई तर पहिले विचारात पडल्या. मग त्यांना आठवलं तेव्हा त्या लगेचच उठून त्या मुलीला भेटण्यासाठी हॉलमध्ये गेल्या. ती मुलगी हॉलमध्ये येऊन बसली होती. अजूनही तिने ओढणी स्वतःच्या अंगावर घेतलेली होती. सुविधाताई समोर जाऊन बसल्या आणि तिची ती अवस्था पाहून त्यांना तिच्यावर दया येऊ लागली. त्या मुलीसाठी त्यांनी फळांचा ज्यूस मागवला, ज्याला पिऊन त्या मुलीला थोडी ताकद मिळाली. तिचा चेहरा देखील फुलला आणि मग सुविधाताई तिला विचारू लागल्या, किती महिन्याची गरोदर आहेस आणि तुझा नवरा काय करतो ज्याने तुला या अवस्थेत असे धक्के खाण्यासाठी सोडलं आहे?
हे ऐकून ती मुलगी लगेच उठली आणि मग बोलू लागली, नाही नाही, माझा नवरा माझ्यासोबत खूप चांगला वागतो, असं काहीच नाही. मी 7 महिन्यांची गरोदर आहे. डॉक्टरने सांगितलं आहे काही प्रॉब्लेम्स आहेत, काही टेन्शन आहे, त्यामुळे माझं ऑपरेशन करावं लागेल, नाहीतर मुलाच्या जीवाला धोका आहे. माझ्या नवऱ्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. आम्ही दोघेही सुरुवातीपासूनच मेहनत कष्ट करत आलो आहोत. मागच्या काही दिवसांपासून माझ्या नवऱ्याला खूपच नुकसान होत आहे, ज्यामुळे आम्ही कर्जामध्ये बुडालो आहोत. आता नवरा जो काही कमावतो त्यातून फक्त तो उधारी फेडतो. अजून 2-3 महिन्यांची उधारी बाकी आहे आणि बाकी जी मी नोकरी करत होते त्या पैशातून मी माझ्या ऑपरेशनसाठी पैसे जमा केले आहेत. परंतु माझ्या मालकिनीने कोणत्याही कारणाशिवाय मला कामावरून काढून टाकलं आहे आणि आता मला कोणीही कामावर ठेवायला तयार नाही. हे ऐकून सुविधाताईंनी एक खोलवर नजर त्या मुलीवर टाकली आणि मग बोलू लागली, किती उधारी आहे तुम्हा लोकांवर? तेव्हा ती मुलगी बोलू लागली, 50,000 रुपये बाकी आहेत अजून. हे ऐकून सुविधाताईंनी एक दीर्घ श्वास घेतला आणि मग विचारू लागल्या, तुला जेवण बनवता येतं? हे ऐकून त्या मुलीने लगेचच होकारार्थी मान हलवली. बोलू लागली, हो, मी जेवण खूप चांगलं बनवते. माझा नवरा माझ्या जेवणाची खूप तारीफ करतो. तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी प्रत्येक काम अगदी साफ स्वच्छ करते. हे ऐकून सुविधाताई हसल्या आणि मग बोलू लागल्या, ठीक आहे, आजपासून तू माझ्या घरी रात्रीचं जेवण बनवत जा आणि झाडांना पाणी देखील तूच द्यायचं, ही तुझी जबाबदारी. हे ऐकून ती मुलगी हसली. त्या दिवशी तिने सुविधाताईंसाठी व्हेज बिर्याणी बनवली होती, जी इतकी स्वादिष्ट बनवली होती की सुविधाताईंनी अगदी पोट भरून ती बिर्याणी खाल्ली. बाकीचं जेवण शिल्लक राहिलं होतं ते जाताना त्यांनी त्या मुलीकडे दिलं. तिचं नाव बिजली होतं. बोलू लागल्या, हे जेवण तुझ्यासोबत घेऊन जा आणि स्वतः देखील खा आणि नवऱ्याला देखील दे. हे पाहून बिजलीच्या डोळ्यात अश्रू आले. तुमचे खूप खूप आभार, तुम्ही खूप चांगले आहात, देव तुम्हाला याचं नक्कीच फळ देईल. असं बोलून ती तिथून निघून गेली आणि सुविधाताईच्या मनामध्ये एक वेगळी शांतता जाणवली. दुसऱ्या दिवशी सुविधाताईंनी त्यांची एक मैत्रीण जी डॉक्टर होती तिच्यासोबत बोलणं केलं. तिचं स्वतःचं प्रसूतीगृह होतं. खूप साऱ्या क्रिटिकल केसेस ती हँडल करत होती. सुविधाताईंनी त्या डॉक्टर मैत्रिणीला बिजलीबद्दल सांगितलं आणि सांगितलं की या केसचे सगळे पैसे मी पे करेन. दुसऱ्या दिवशी जेव्हा बिजली आली तेव्हा सुविधाताईंनी तिला सांगितलं की तू तुझी डिलिव्हरी इकडेच कर. त्या क्लिनिकचं नाव ऐकून बिजली म्हणाली, नको नको मालकीन, तो खूपच महागडा दवाखाना आहे, ते डॉक्टर खूप महाग आहेत, लाखो रुपये घेईल, मी एवढे पैसे कसे भरणार? परंतु तिच्या त्या बोलण्यावर सुविधाताई हसू लागल्या आणि बोलू लागल्या, त्या गोष्टीची काळजी तू करू नकोस, मी तुझी माझ्या परीने पूर्ण मदत करेन. हे ऐकून बिजलीच्या डोळ्यात पाणी आलं. बोलू लागली की शेवटी तुम्ही माझ्यासोबत इतक्या चांगलं का वागताय? तुमचं तर माझ्यासोबत कोणतंच नातं नाही.
2 दिवस देखील झाले नाही मी इथे कामाला येऊन. या गोष्टीवर सुविधाताई हसू लागल्या आणि मग पुन्हा एकदा त्यांना त्या मुलाचं बोलणं आठवलं. बोलू लागल्या, काही नाही, बस असंच एके दिवशी मी अशीच बेबस आणि लाचार होते, तेव्हा एका माणसाने माझी मदत केली होती आणि आता माझी इच्छा आहे की मी त्याचं ते बोलणं पुढे न्यावं आणि अशाच प्रकारे लोकांची मदत करावी. हे पाहून बिजली सुविधाताईंना आशीर्वाद देऊ लागली. त्या घरात तर तिला काम देखील अगदी सोपं मिळालं होतं आणि पगार देखील 10,000 मिळत होता. जेव्हा तिची डिलिव्हरीची वेळ आली तेव्हा सुविधाताईंनी बिजलीला त्यांच्या मैत्रिणीचा पत्ता दिला होता. त्याच दवाखान्यात बिजलीने एका मुलाला जन्म दिला जो अगदी सुदृढ आणि तंदुरुस्त होता. जेव्हा सुविधाताईंना त्या मुलाच्या जन्माची बातमी मिळाली तेव्हा त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी विचार केला की त्या स्वतः जाऊन बिजलीच्या मुलाला पाहतील. जेव्हा त्या बिजलीला पाहण्यासाठी दवाखान्यात गेल्या तेव्हा एका क्षणासाठी त्यांची पावलं तिथेच थांबली, कारण की तिथे ती जुनी टॅक्सी उभी होती ज्यातून बाहेर आलेल्या तरुणाने त्यांना मदत केली होती. जेव्हा त्या आत पोहोचल्या तोच टॅक्सीवाला मुलगा होता जो नुकताच जन्मलेल्या मुलाला कुशीत घेऊन त्याच्यावर प्रेम करत होता आणि समोर बिजली बेडवर झोपून त्या दोघांनाही प्रेमाने पाहत हसत होती. ते दृश्य पाहून जणू काय आनंदाची लहरच सुविधाताईंच्या नसानसात पसरली होती. कळत नकळत का होईना त्यांनी त्यांच्या मदतीची परतफेड या अशा प्रकारे केली होती. सुविधाताईंना पाहून बिजली लगेचच बोलू लागली, श्याम या त्याच आहेत ज्यांच्या चांगुलपणामुळे, ज्यांच्या कृपेमुळे आज आपला मुलगा आपल्यासोबत आहे. यांनी माझ्या उपचाराचा सर्व खर्च उचलला आहे आणि मला नोकरी दिली आहे. श्यामने जेव्हा समोर असलेल्या सुविधाताईंना पाहिलं तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला. तो अगदी हैराण झाला. त्याच्या चांगुलपणाचा मोबदला त्याला या अशा प्रकारे मिळाला होता ज्याचा त्याने कधी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. तो सुविधाताईंचे आभार मानू लागला. त्यानंतर सुविधाताईंचा जणू हा एक कामच झाला होता. त्या त्यांच्याजवळ येणाऱ्या प्रत्येक मजबूर आणि बेबस माणसाची मदत करू लागल्या आणि मग त्यांचं पुढचं आयुष्य लोकांची भलाई करण्यामध्ये व्यतीत करू लागल्या. शेवटी मी तुम्हाला इतकंच सांगू इच्छिते, आपल्या आसपासच्या लोकांकडे पहा, गरज असेल तर त्यांना नक्की मदत करा. जर देवाने आपल्याला त्या लायकीचं बनवलं आहे तर आपण देखील लोकांची मदत नक्कीच केली पाहिजे. केवळ पैशांनीच नाही तर हातापायाने देखील आपण मदत करू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.